तू सकलांची आई सात जन्माची पुण्याई तुझी थोरवी महान तिन्ही लोकी तुला मान श्री शक्तीच्या सन्मानार्थ जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून क्रिएटिव्ह माइंड इंग्लिश मीडियम स्कूल येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांनी येथे सहभाग घेतला महिला दिनानिमित्त महिलांकरिता वेगवेगळे खेळ स्पर्धा घेण्यात आल्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकच्या प्रसिद्ध उद्योजिका तसेच नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहलताई देव उपस्थित होत्या त्यांच्या अध्यक्षते आले विविध कार्यक्रम घेण्यात जसे पाककला स्पर्धा वेश स्पर्धा वेशभूषा स्पर्धा इतर खेळ घेण्यात आले कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे माननीय मुख्याध्यापिका मनिषा जोंधळे शिक्षक वर्ग सायली जोंधळे कविता गुरव पूजा वानखडे शिल्पा जगताप तानिया ललवाल समीक्षा भालेराव सीमा दानी संगीता बागूर इतर शिक्षक मार्ग उपस्थित होते स्पर्धेमध्ये भाग घेतलेले विजेत्यांचे पुष्पगुच्छ बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला पाककला स्पर्धेमध्ये मोनिका अनिल घाडगे अश्विनी सचिन पवार श्रुती सुवास पवार सायली कमलेश मस्के नीलम पवन पवार महिलांनी स्पर्धेत भाग घेऊन सगळ्यांना अचंबित करून खाद्यपदार्थाचे इतके प्रकार असतात हे दाखवले आणि त्याचा आस्वाद घ्यायला लावला स्पर्धेचं प्रथम पारितोषिक अश्विनी सचिन पवार नीलम पवन पवार यांना मिळालं तर महिलांनी त्यांचं खूप कौतुक केलं वेशभूषा स्पर्धेमध्ये रक्षा विजय घेगडवर रेखा सुनील केदारे जोशना प्रशांत पवार संगीता गणेश वारसे नीलम पवार महिलांनी भाग घेऊन आपल्या भारतीय संस्कृतीचे विविध दा पैलू दाखवले रांगोळी स्पर्धे जयश्री निलेश उगाडे रक्षा विजय घेगणमल या महिलांनी रांगोळीतून आपापल्या पाणी वाचवा बेटी बचाव आणि वेगवेगळ्या रंगछटा यांनी दाखवल्या अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय महिला दिन क्रिएटिव्ह माइंड इंग्लिश मीडियम स्कूल येथे साजरा करण्यात आला थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगते म्हणजे तुमच्या स्वतःसाठी पण छान असते तुमच्या मुलांसाठी पण चांग चांगले असतील अशा तुम्हाला एक दोन चार टिप्स देणार प्रथम जा उद्या जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद तुमचं आरोग्य हे नेहमी निरोगी राहू अशी मी इच्छा व्यक्त करते पण नुसतं निरोगी राहू कसं काय हो निरोगी असंच राहील का त्याकरता काहीतरी करावं लागतं ना फक्त चूल मूल हे न करता जर प्रत्येक महिलेने स्वतः करता फक्त सकाळचे पंचेचाळीस मिनिट किती बरोबर सकाळी फक्त स्वतः करता किती वेळ जायचं पंचेचाळीस मिनिट आज समजा तुम्ही सकाळी सगळ्यांच्या सगळ्यांना मुलं आहेत लहान आहे की शाळेत जातात बरोबर टिफिन असतो मान्य नाही तुम्ही आज जर उठत असाल सहा वाजता तर पंचेचाळीस मिनिटं अगोदर उठा फक्त पंचेस मिनिटं तुमच्या शरीराला थोडा त्रास होईल दुपारी आपल्याला निवांत वेळ असतो तेव्हा ती तुम्ही भर काढून घेतली तरी चालेल आणि हे पंचेचाळीस मिनिट जर तुम्ही स्वतः करता त्याच्यात तुम्ही कुठलाही व्यायाम करा कुठलाही तुम्हाला काही कम्पल्सर नाहीये की तुम्ही चाललंच पाहिजे पळलंच पाहिजे किंवा तुम्ही काहीतरी अगदी योगा केला पाहिजे जिम केली पाहिजे कुठलंही कंपल्सन नाही पण त्या पंचाळीस मिनिटात तुम्ही त्या स्वतः करता दिले आणि कुठल्याही प्रकार घरी करा बाहेर करा तुम्ही जर बाहेर ग्राउंडवर गेले तिथे चक्कर मारायचा महिला भेटतात त्यांचे विचार तुम्हाला कळतात आपला वॉक पण होतो आपलं शरीर प्रकृती चांगली जाते मग तुम्ही मला महिला दिनानिमित्त सगळ्यांनी प्रॉमिस करा की तुम्ही स्वतः करता पंचेचाळीस मिनटं देणार तुम्हाला तुमच्याकडून आधी प्रॉमिस झालं पाहिजे देणार का नक्की मी पुढच्या वर्षी परत येईल प्रश्न विचार हे आपल्या शरीराकरता खूप गरजेची गोष्ट आहे आपल्याला लहान असते की आपल्याकरता गोष्ट विशेष वाटत नाही पण तुम्ही सुदृढ असाल तर तुमची फॅमिली सुदृढ असते तुम्ही निरोगी तर आपली फॅमिली निरोगी आणि जेव्हा आपली मुलं लहानाची गोष्ट होतात ना तेव्हा ते कोणाचं अनुकरण करतात तुम्ही सकाळी उठून फक्त टिफिन मुलं ते परत आले की आपलं पुढचं मी न सांगितलं बरं टी व्ही सुरू असतो सिरियल बघायची असते आय मुलं अभ्यास कर तू तु, ए तू अभ्यास कर अरे तू अभ्यास कसा कर करेल तुम्ही टी व्ही बंद केला तर तू अभ्यास करेल ना ते अगदी घरोघरी सगळी खेळायचंय